नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं DnyanDhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण miraj G M C तसेच Mumbai G M C भरतीसाठी येणारी महत्त्वाची इतिहास विषयावर आधारित या ठिकाणी प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. जवळपास वीस प्रश्न आपण महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहेत. या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला अगदी मोफत या ठिकाणी डाउनलोड करायला मिळेल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Miraj G M C, Mumbai G M C आणि solapur G M सीसाठी येणारे महत्त्वाचे संभाव्य प्रश्न उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत आहोत. तर सुरुवात करूयात आपण आपल्या व्हिडिओला. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपला असणार आहे की वसईचा तह कोणामध्ये झालेला होता. ठीक आहे, वसईचा तह हा कोणाकोणामध्ये झालेला होता? तर बघा, योग्य उत्तर या ठिकाणी अस-, असणार आहे आपला दुसरा बाजीराव पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये, अ, हा जो काही वसईचा तह आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, दुसरा बाजीराव पेशवे किंवा याला अशाही स्वरूपात येऊ शकतं मराठे आणि इंग्रज यांच्यामध्ये हा वसईचा तह झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन आपले या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बघा, प्रश्न दुसरा आहे आपला, पुढीलपैकी कोणते नेते प्रार्थना समाजाचे नेते नव्हते? ठीक आहे, पुढीलपैकी कोणते नेते हे प्रार्थना समाजाचे नेते नव्हते अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर बघा, पर्यायामध्ये जर आपण बघितलं तर गोपाल गणेश आगरकर हे प्रार्थना समाजाचे नेते नव्हते. ते कोण नव्हतं? गोपाळ गणेश आगरकर. या ठिकाणी बघा, पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. यांचं आता नाव जे आहे गो ग आगरकर अशा पद्धतीने पण दिलेलं आहे. त्याचं पूर्ण नाव तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. यांचं पूर्ण नाव आहे गोपाळ गणेश आगरकर. हे प्रार्थना समाजाचे नेते नव्हते. बाकी तीन जर बघितलं, आत्माराम पांडुरंग तर, तर्खडकर असतील, रा गो भांडारकर असतील आणि न्यायमूर्ती म गो रानडे असतील, तर हे सर्व या ठिकाणी प्रार्थना समाजाचे नेते असलेले आपल्याला पाहायला मिळते. एकूणच जर आपण पाहिलं तर या तिघांनी मिळून प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कुठे झाली होती? पुणे या ठिकाणी. महत्त्वाचं, अ, योगदान कोणाचं होतं स्थापनेमध्ये? तर आत्माराम पां-, पांडुरंग तर्खडकर यांचं महत्त्वाचं योगदान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक तीन असणार आहे आपला, कोणत्या कायद्याला काळा कायदा म्हणून संबोधण्यात आले होते? ठीक आहे, कोणत्या कायद्याला काळा कायदा म्हणून संबोधण्यात आले होते? तर बघा, योग्य उत्तर असणार आहे रौलेट ॲक्ट जो होता, तर या कायद्याला काळा कायदा म्हणून ओळखलं जायचं. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, रॉलेट ॲक्ट. त्याच्यानंतर बघा, प्रश्न पुढचा आहे, चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे की भारताचा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर बघा योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी लॉर्ड विल्यम बेंटिंक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल बनला होता. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर असणार आहे लॉर्ड विल्यम बेंटिंक. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला पहिला या ठिकाणी गव्हर्नर जनरल विचारलं जातं, त्याच्यानंतर तुम्हाला पहिला व्हाईसरॉय विचारलं जातं, पहिला व्हाईसरॉय विचारलं जातं. अशा पद्धतीचे पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतात. जर तुम्हाला व्हाईसरॉय माहीत असेल, भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण बनलं होतं, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण आणखीन इतिहास विषयावर आधारित प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत, त्याच्यामध्ये या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे, पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या दरम्यान अनेक संस्थाने कोणी खालसा केली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन दरम्यान कोण अनेक संस्थाने खालसा केली? आता जो काही अठराशे या ठिकाणी अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला होता, या उठावामध्ये एक महत्त्वाचं कारण होतं की संस्थाने खालसा धोरण, इंग्रजाचं म्हणा किंवा कंपनीचं म्हणा, ठीक आहे, यांचं खालसा धोरण, संस्थाने खालसा धोरण हे अत्यंत यामध्ये महत्त्वाचं कारण मानलं जातं, जो अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला होता त्या उठावासाठी. ठीक आहे, तर आता बघा याच्यामध्ये जर आपण बघितलं तर लॉर्ड डलहौसीचं हे संस्थाने खालसा धोरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग संस्थाने कशा पद्धतीनं खालसा करायची की अकार्यक्षम राजा त्या ठिकाणी दाखवायचा, किंवा अजून एक महत्त्वाचं कारण याच्यामध्ये होतं की दत्तक वारसा नामंजूर. ठीक आहे, ज्या संस्थानांना वारस वारस नाही, त्यांचा स्वतःचा वारस नाही, दत्तक घेतलेला वारस तिथं चालणार नाही, अशा पद्धतीचा एक कायदा कंपनीनं किंवा इंग्रजी इंग्रजांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा दत्तक वारसा नामंजूर करून अनेक संस्थाने या ठिकाणी इंग्रजांनी इंग्रजी सत्तेमध्ये या ठिकाणी समाविष्ट करून घेतली होती. आणि कुठेतरी प्रत्येक संस्थानांमध्ये याच्याबद्दल अत्यंत आक्रोश असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळेच अनेक संस्थानांनी या ठिकाणी अठराशे सत्तावन्नचा जो उठाव झाला त्या उठावामध्ये सहभाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामधलं एक महत्त्वाचं म्हणजे झाशी. झाशीची राणी लक्ष्मीबाई आपल्या सर्वांना माहिती आहे. तर याचाही दत्तक वारसा या ठिकाणी इंग्रजांनी नामंजूर केला होता. त्यामुळं कुठंतरी झाशी हे पण संस्थाने या ठिकाणी या अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये एक महत्त्वाचं ठरलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, तर बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे मग पर्याय क्रमांक चार लॉर्ड डलहौसी याचं संस्थाने खालसा धोरण. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पुढचा आहे, सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, डॅश रोजी उठावाचा पहिला भडका बराकपूर येथील लष्करी छावणीमध्ये उडाला. आता हा प्रश्न आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावावर. ठीक आहे, डॅश रोजी उठावाचा पहिला भडका बराकपूर येथील लष्करी छावणीमध्ये उडाला किंवा या ठिकाणी अठराशे सत्तावन्नच्या उठावाला बराकपूरच्या छावणीमधून सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर मग ती तारीख कोणती होती? तर एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्नला या ठिकाणी बराकपूरच्या छावणीमध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. ही नियोजित तारखेच्या अगोदरच या उठावाला सुरुवात झाली. उठावाला सुरुवात कोण केली बराकपूरच्या छावणीमध्ये? तर मंगल पांडे यांनी. मंगल पांडे या सैनिकाने या ठिकाणी उठावाला सुरुवात केलेली पाहायला मिळते. ठीक आहे, यांच्या नेतृत्वाखाली जे भारतातील मुस्लिम आणि हिंदू सैनिक होते त्यांनी या उठावामध्ये सहभाग नोंदवला होता. बराकपूरच्या छावणीमध्ये महत्त्वाचं कारण काय होतं की ज्या काही रायफलला या ठिकाणी गाईचं आणि डुकराचं मांस असलेली काडतुसे वापरली जात आहेत अशा पद्धतीचं त्याच्या त्या ठिकाणी अफवा पसरली होती आणि कुठंतरी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही या ठिकाणी सैनिकांच्या भावना दुखावल्या होत्या. त्याच्यामुळं या अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात ही एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्नला मंगल पांडे यांच्या नेतृत्वाखाली बराकपूरच्या छावणीमध्ये सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, इंग्रजांची ही छावणी होती, सैनिकांची छावणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, योग्य उत्तर मग या प्रश्नाचा आहे तारीख आहे एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न सातव्या क्रमांकाचा आहे. डॅश रोजी मेरठच्या छावणीत हिंदी सैनिकांनी पूर्ण फलटणच बंड करून उठवली होती. ठीक आहे, पूर्ण फलटणने बंड मेरठच्या छावणीमध्ये हिंदी सैनिकांनी या ठिकाणी बंड सुरू केला होता. तर ती तारीख होती दहा मे अठराशे सत्तावन्न. ठीक आहे, दहा मे अठराशे सत्तावन्न. पर्याय क्रमांक तीन आपले या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल आपण हे प्रश्न बघत आहोत जे की यामागील परीक्षांमध्ये आलेले आहेत. पुढेही तुम्हाला इतिहास विषयावर आवश्यक असणाऱ्या प्रश्नांमध्ये हे प्रश्न नक्कीच तुम्हाला पाहायला लागणार आहेत, कारण तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न आठव्या क्रमांकाचा आहे. खालीलपैकी डॅश येथे अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला नव्हता. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला नव्हता? तर बघा जर आपण पर्याय क्रमांक एक पाहिलं तर अलाहाबाद या ठिकाणी झालेला आहे, दिल्ली या ठिकाणी झालेला आहे, अयोध्येमध्ये झालेला होता. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर मद्रास या ठिकाणी अठराशे सत्तावन्नचा उठाव झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. तर बघा पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे. मद्रास या ठिकाणी आपल्याला जो काही अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे तो झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन आपले या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. आणखीन जर पाहायचं झालं कुठे कुठे झाला होता, जर झाशी या ठिकाणी झाला होता. ठीक आहे, झाशी या ठिकाणी झाला होता. त्यानंतर कानपूरला झाला होता, महाराष्ट्रामध्ये सोलापूर वगैरे या ठिकाणी पण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण या उठावाचं वारं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न पुढचा असणार आहे, काँग्रेसचे एकोणीसशे छत्तीसचे पहिले ग्रामीण भागातील अधिवेशन कुठे भरले? ठीक आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे एकोणीसशे छत्तीसचे पहिले ग्रामीण अधिवेशन कुठे भरले अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे फैजपूर या ठिकाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर असणार आहे. राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं एकोणीसशे छत्तीसचं जे पहिलं ग्रामीण भागातील अधिवेशन आहे ते फैजपूर या ठिकाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक फैजपूर. ठीक आहे, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला नक्कीच काँग्रेस वर या ठिकाणी विचारले जातात, काँग्रेसच्या अधिवेशनावर विचारले जातात. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून प्रश्न विचारला जातो की राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली, कोठे झाली? ठीक आहे, पहिल्या या ठिकाणी अधिवेशनामध्ये एकूण किती सदस्य उपस्थित होते, एकूण किती महिला सदस्य उपस्थित होते? ठीक आहे, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. मग पहिले महाराष्ट्रीय अध्यक्ष कोण आहेत राष्ट्रीय काँग्रेसचे? ठीक आहे, पहिले मुस्लिम अध्यक्ष, पहिली महिला अध्यक्ष, या सगळ्या गोष्टी आपल्याला राष्ट्रीय काँग्रेसवर या ठिकाणी बघायच्या आहेत. कारण राष्ट्रीय काँग्रेसवर जे काही अधिवेशने झालेली आहेत त्याच्यावर बरेचसे प्रश्न आपल्याला परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत. पुढच्या भागामध्ये आपण अधिवेशनावर पण या ठिकाणी प्रश्न व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, चौरी चौरा घटनेने डॅश हे आंदोलन संपुष्टात आले. ठीक आहे, चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन आपल्याला संपुष्टात आले अशा पद्धतीचा प्रश्न विचारला तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन असहकार आंदोलन या ठिकाणी संपुष्टात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, चौरी चौरा या घटनेमुळे. ठीक आहे, आता ही घटना काय झाली होती हे पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे अकराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर बघा आलंच पुढे प्रश्न की काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते, तर योग्य उत्तर आपल्याला असणार आहे रमेशचंद्र बॅनर्जी हे काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पहिलं अधिवेशन कुठे भरलं होतं? तर मुंबई या ठिकाणी पहिलं अधिवेशन भरलं होतं. ठीक आहे, मुंबई या ठिकाणी पहिलं अधिवेशन भरलेलं होतं. त्याच्यानंतर प्रश्न बाराव्या क्रमांकाचा आहे आपला की स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा कोणी केला? तर योग्य उत्तर आहे लॉर्ड रिपन यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा भारतामध्ये केलेला पाहायला मिळतो. हाच प्रश्न अजून एका पद्धतीने विचारला जातो आपल्याला परीक्षामध्ये की भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून कोणत्या लॉर्डला ओळखलं जातं किंवा कोणाला ओळखलं जातं? तर ठीक आहे, लॉर्ड रिपन याला या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून आपण ओळख ओळखत असतो. पर्याय क्रमांक एक आपले योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, या स्थानिक स्वराज्य संस्थांवर मग आपण जर पाहिले तर भारतामध्ये या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांचा अभ्यास करण्यासाठी बलवंतराय मेहता बलवंतराय मेहता ही केंद्र शासनाकडून समिती गठीत करण्यात आली होती. भारतामध्ये कशा पद्धतीची या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था असल्या पाहिजेत, कुठल्या कुठल्या या ठिकाणी बलवंतराय मेहता समितीने शिफारसी दिल्या होत्या, त्याच्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता महत्त्वाची शिफारस म्हणजे बलवंतराय मेहता समितीने या ठिकाणी तीन स्तरीय भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असाव्या, तीन पंचायत राज व्यवस्था असावी, ही जी काही तरतूद आहे, ही जी काही शिफारस आहे ती केंद्राकडे केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हा बलवंतराय मेहता समितीचा अहवाल केंद्राला प्राप्त झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारकडून या बलवंतराय मेहता समितीच्या शिफारसींचा अभ्यास करण्यासाठी वसंतराव नाईक महाराष्ट्र सरकारकडून वसंतराव नाईक समिती गठीत करण्यात आली. तत्कालीन महसूल मंत्री होते हे, ठीक आहे, तत्कालीन महसूल मंत्री होते हे, हे पण माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तत्कालीन महसूल मंत्री होते वसंतराव नाईक आणि यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी वसंतराव नाईक समिती स्थापन करण्यात आली. कशासाठी? तर बलवंतराय मेहता समितीने ज्या केंद्राला शिफारसी केल्या होत्या स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल, तर त्याचा अभ्यास करून महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीची स्थानिक स्वराज्य संस्था असल्या पाहिजे अशा याचा अभ्यास करण्यासाठी वसंतराव नाईक समिती स्थापन करण्यात आली. त्याच्यानंतर वसंतराव नाईक समितीने जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी शिफारसी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला केल्या. त्याच्यामध्ये महत्त्वाची शिफारस म्हणजे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेला या ठिकाणी वसंतराव नाईक समितीनं महत्त्व दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि महाराष्ट्रामध्ये तीन स्तरीय या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था असाव्यात किंवा पंचायत राज व्यवस्था असावी हे या ठिकाणी शिफ महत्त्वाची शिफारस या ठिकाणी वसंतराव नाईक समितीनं केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यानुसार आता जर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्था अस्तित्वात असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, तर हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे की परीक्षांमध्ये विचारल्या जातात, तुम्ही नोट करून ठेवू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न तेरावा आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर बघा, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल जर आपण बघितलं तर लॉर्ड माउंट बॅटन हे होते. ठीक आहे, लॉर्ड माउ माउंट बॅटन हे भारताचे किंवा स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनलेलं आपल्याला पाहायला मिळतं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड माउंट बॅटन. त्याच्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक पुढचा असणार आहे आपला, खुदाई खिदमतगार हे स चे संस्थापक या ठिकाणी कोण आहेत? ठीक आहे, खुदाई खिदमतगार चे संस्थापक या ठिकाणी कोण आहेत? तर बघा, योग्य उत्तर आहे खान अब्दुल गफार खान. खान अब्दुल गफार खान हे खुदाई खिदमतगारचे संस्थापक असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या संस्थेचे संस्थापक असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. खान अब्दुल गफार खान यांना सरहद सरहद गांधी म्हणून पण या ठिकाणी ओळखलं जातं. ठीक आहे, त्यांचं निकनेम आहे किंवा टोपण नाव आहे ज्याच्यावर प्रश्न बऱ्याच परीक्षांमध्ये विचारले जातात. सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर खान अब्दुल गफार खान. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न पंधराव्या क्रमांकाचा आहे, भारतीय असंतोषाचे जनक असे कोणास म्हटले जाते? तर लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून या ठिकाणी ओळखले जातं. जर आपण पाहिलं तर लोकमान्य टिळक हे जहाल नेते असलेलं आपल्याला पाहायला मिळतात. की जहालांचं नेतृत्व या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जसं की बिपिनचंद्र पाल असतील, लाल बाल पाल आपल्याला माहितीच आहेत. ठीक आहे, सर्वांना माहितीच आहे. तर जहाल गटाचं नेतृत्व या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक आंदोलनं या ठिकाणी इंग्रजांच्या विरुद्ध त्यांनी केलेले पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळेच लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. ठीक आहे, प्रश्न सोळावा आहे आपला, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? तर बरोबर उत्तर असणार आहे आपलं रवींद्रनाथ टागोर. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी जालियनवाला बाग हत्याकांड जो झाला होता त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी सर ही पदवी इंग्रजांना परत केलेली आपल्याला पाहायला मिळते. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. जालियनवाला बाग हत्याकांड मग का घडला, याचं कारण काय होतं? ठीक आहे, गोळ्या झाडण्यासाठी आदेश देणारा कोण होता, याच्यावर पण बऱ्याच परीक्षांमध्ये प्रश्न विचारले गेले. मग ज्या इंग्रज अधिकाऱ्याने या ठिकाणी गोळ्या झाडण्याचा अधिक आदेश दिला होता, मग त्याची हत्या कोण केली होती, याच्यावर प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातात. आता महत्त्वाचं आहे जनरल जनरल डायर. ठीक आहे, जनरल डायर नावाच्या या व्यक्तीनं जालियनवाला बाग या ठिकाणी जमलेल्या जमावावर गोळ्या घालण्याचे आदेश दिले. ठीक आहे, अनेक त्यामध्ये मग बालके असतील, महिला असतील यांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मग त्याच्यानंतर या जालियनवाला बाग हत्याकांडाचा या ठिकाणी बदला घेण्यासाठी सरदार सरदार उधमसिंग उधमसिंग सरदार उधमसिंग यांनी या ठिकाणी जनरल डायरची हत्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग हे कुठे केली आहे? तर इंग्लंडमध्ये जाऊन त्यांनी हत्या केली आहे. ठीक आहे, इंग्लंडमध्ये जाऊन त्यांनी हत्या केलेली आहे जनरल डायरची. हे महत्त्वाचं आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जात असतं. त्याच्यानंतर बघा सतराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे की अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी गव्हर्नर जनरल कोण होता? ज्यावेळेस अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला त्यावेळेस गव्हर्नर जनरलपदी कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा गव्हर्नर जनरलपदी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. लॉर्ड कॅनिंग हा अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी या ठिकाणी गव्हर्नर जनरल होता.
प्रश्न क्रमांक अठरावा आहे आपला की राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेत कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने पुढाकार घेतला होता? तर पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर आहे, ॲलन ह्यूम यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये महत्त्वाचा पुढाकार घेतलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. योग्य उत्तर योग्य उत्तर आहे आपलं ॲलन ह्यूम. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न एकोणीसावा आहे आपला, एकोणीसशे पाचची फाळणी कोणी अंमलात आणली? ठीक आहे, एकोणीसशे पाचची फाळणी जी आहे कोणी अंमलात आणली? तर योग्य उत्तर आहे लॉर्ड कर्झन याने एकोणीसशे पाचची फाळणी या ठिकाणी अंमलात आणलेली पाहायला मिळते. मग एकोणीसशे फाळणी ज्यावेळेस झाली त्यावेळेस कोणता देश भारतापासून वेगळा झाला हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कमेंटमध्ये सांगा माहिती असेल तुम्हाला सर्वांना. भारतापासून एकोणीसशे पाचमध्ये कोणता देश वेगळा करण्यात आला किंवा कोण भारताची फाळणी कोणत्या भागामध्ये या ठिकाणी एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झनच्या नेतृत्वाखाली करण्यात आली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आपल्याला. जसं एकोणीसशे सत्तेचाळीसचं आपल्याला माहिती आहे, ठीक आहे, भारत पाकिस्तान फाळणी झाली होती, त्याच्या अगोदर पण भारताची या ठिकाणी फाळणी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मग लॉर्ड कर्झनने महत्त्वाची भूमिका बजावली होती एकोणीसशे पाचमध्ये एकोणीसशे पाचमध्ये तर त्यावेळेस कोणता देश भारतापासून वेगळा झाला? ठीक आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली? तर योग्य उत्तर आहे एकोणीसशे सहामध्ये मुस्लिम लीगची स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, बघा एकोणीसशे पाचला या ठिकाणी भारताची फाळणी झालेली आहे ऑलरेडी, आणि त्याच्यानंतर लगेच भारत पाकिस्तान फाळणी करण्यासाठी हे मुस्लिमांसाठी एक वेगळा देश तयार करण्यासाठी या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झाली असेही आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ठीक आहे, मुस्लिम लीगचं कार्यच ते होतं की भारतास भारतापासून या ठिकाणी मुस्लिमांसाठी एक वेगळ्या राष्ट्राची मागणी करणे महत्त्वाचं कार्यच या ठिकाणी मुस्लिम लीगचं ते असलेलं आपण पाहू शकतो. ठीक आहे, आता बघा हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न आपले जे परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात आणि अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. हे वीस प्रश्न जे आहेत प्रत्येक परीक्षांमध्ये तुम्हाला विचारले गेलेले आहेत. अठराशे सत्तावन्नच्या बाबतीत आपण बरेचसे प्रश्न कव्हर केले, त्यानंतर इंग्रज अधिकारी असतील त्याच्याबद्दलचे आणि महत्त्वाचे आणखीन असे प्रश्न आपण कव्हर केलेत की जे तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच विचारले जाऊ शकतात. याचं पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. ठीक आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, ग्रुप सी असेल, ग्रुप डी असेल, तर त्या परीक्षांमध्ये या ठिकाणी नक्कीच हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. इवन हे जर तुम्ही बघितलं तर गट अ गट ब मध्ये पण प्रश्न विचारले जातात, परंतु याच्यापेक्षा आणखीन थोडंसं डीपमध्ये ते प्रश्न तुम्हाला विचारले जात असतात. आता तुम्ही म्हणत असाल टी सी एस पॅटर्न आहे, I B P S pattern आहे, तर याच्यासाठी हे प्रश्न तुम्हाला कामी नक्कीच येणार आहेत. ठीक आहे, माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत. जे भरतीची तयारी करतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना पण नक्कीच या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं, नवीन आलं असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.